चला आता जाऊया घराक, दोनपार झाले. नाहीतर मग मोये मोये जाऊ हा, मोये मोये. आता म्हटलं इलू जय साईडीन तर म्हटलं बघूया जाऊन देऊळ. जत्रेक तर आपण येतलोच. दोनदा गेलोय मी जत्रेक, पण कधी व्लॉग बनवूक ना त्यावेळी यूट्यूब माका माहीत पण नसला. हे बघा, हे सुटले दंदन आहेत 31st करू. हा बघा मित्रांनो, bhedshi चा नवीन पूल. मासे तर काय दिसणार नव्हत, तारी मामा मात्र आहोत. हा बघा आमचं बस स्टॉप. सकाळ मंडळी. आईन आमची भाजी घातले, तांबडी भाजी. हुंदीर थेनन ना घुशी पोखरून पोखरून. बघ काय केल्याने पोखरून तर रुजल्यापर्यंत दाखवते, मोठी झाली का. चला मित्रांनो, वर्ष अखेरीसच्या दिवसाचा पहिला भाडा सूर्यनगरमध्ये. आमच्या गुरुजींका काहीतरी जावचा असा. जबरदस्त मित्रांनो, एका नवीन गावात इलय खूप वेळा इकडे, पण कधी व्हिडिओ करूक नसलेलो. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamarg kar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत करतोय. मगाशी गेले सूर्यनगरमध्ये, गुरुजींका सोडले स्टॉपवरती, ते एसटीन जातो बोलले, डॉक्टरकडे जातात. तर म्हटलं तिकडनं लगेच आपणाक एक भाडा पण गावला ghotgewadiमध्ये. आता इल्ले ghotgewadiत एक नंबर गावा, सुंदर गावा, दिवसाचा असं पिराक गाव आहे. सध्या वायंगणी शेती जोरदार चालू हा. आता जाताना बघूया तुम्ही ghotgewadiच्या पुलावर जरा थांबतले तिकडे आणि जरा तिकडचे जरासे सिनेमॅटिक शॉट वगैरे घेतलं. आज असा डिसेंबर 31 लास्ट दिवस या वर्षीचो. चला व्हिडिओ सुरुवात करूया. हे बघा, ह्यो मित्रांनो इकडे ghotgewadi गावात गेलो आणि मी गेले त्या साईडीन. आणि इकडे बघा मित्रांनो, वायंगणी शेती आणि काहीतरी भाजी बिजी लायली आणि तांबडी वाली असं काय काय असा. चला आता माका जावा या दिशे. तर मित्रांनो ह्या बघा, इथूनच पुढे गेल्यात ना काय मोठा तो आमो दिसतात. थंयसून उजव्या वाटेन वळल्यात नंतर आमचा ghotgewadiचा देऊळ हा. आता म्हटलं इलू जय साईडीन तर म्हटलं बघूया जाऊन देऊळ. जत्रेक तर आपण येतलोच.
हां हां, अरे चला मित्रांनो, देवळाकडे काय मी जाऊंक ना, कारण म्हाका इलो अर्जंट भाड्याचो कॉल आणि जरा BSNLची जरा जरा रेंज हा, त्यामुळे आता जातोय पटापट. जत्रेक येतलो तेव्हा आपण काय मंदिर बघतलो, त्याका लागान आता म्हटलं जरा भाडा, तर भाड्यासाठी जाऊया. थोडंसं रस्तो खराब हा पूर्ण, म्हणजे कट्ट्यापर्यंत तरी खराब हा. आणि इकडे माडाची वगैरे बागायत बिगायत जबरदस्त हा इकडे, म्हणजे कॅनलचं पाणी ना पूर्णपणे फायदो घेतला त्याचा. माझा मित्र हा हर्षद, तर त्याच्या घराकडे जाऊन बहुतेक ही वाट असो माझा अंदाज. आणि ह्या ghotgewadiचा पूल प्रवाहाने आता जरा वेळ नाही माका भाडा असल्यामुळे, त्याला पुढे जाऊन भेटते. आता रस्तो पण एकदम खडखड, पावसात ना या रस्त्याक ना पाणी असता, त्याका लागून ह्यो रस्तो करणार नाही डांबरीकरण. त्याला पोचलो आपण konalkatta. का मित्रांनो, konalkatta एरिया. आणि हे आपलो एक सबस्क्रायबर असतो रावता, त्याचा घर हा बघा जयेशचा. सध्या ना डिसेंबर एंडिंग हा, 31st हा, तर गाडयो नुसते नेटान जातात. आत हे बघा सगळे पार्टी करू सुटले गोव्यात. आणि कसले साईड मारतात आणि हॉर्न काय वाजयत, थारो ना तेंका थारो. आता वायंगण तटचा देऊळ गावताला आमचा गणपती बाप्पाचा आहे बघा. This is the best idea, what an idea सरजी. तर मित्रांनो आज असा फुकेरी गावची जत्रा. फुकेरी गाव बऱ्याच जणांना माहीत असतलो, हनुमंतगडासाठी प्रसिद्ध असलेलो आमचं फुकेरी गाव. dodamarg तालुक्यातलं एका कोपऱ्याक म्हणजे पूर्ण डोंगर भागात वसलेलो गाव आणि लोटांगणासाठी प्रसिद्ध असलेली जत्रा आज असा. श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळ कुडाळ सुधीर काकांच्या कंपनीचा नाटक असता. दोनदा गेले मी जत्रेक, पण कधी व्लॉग बनवूक ना त्यावेळी यूट्यूब माका माहीत पण नसला इतक्या. यूट्यूबवरती व्हिडिओ टाकल्यानंतर असं काय काय फॅमिली मेंबर वगैरे जोडूक गावतो. पण बघूया जर योगायोग इलो तर जाईन सुद्धा. लोटांगणाची जत्रा आता म्हटलं बघूया dodamarg तालुक्यातली आमच्या लोटांगणाची जत्रा. काही मित्रांनो असं वडपा म्हणतात त्यांच्याकडे, आणि घाट माथ्यावर तशी खूप असतात. आमच्याकडे असे आता कमी झाले रिक्षा प्रकार, जास्त नाही, थोडे जात, एक दोन का कितके रिक्षा आहेत आमच्याकडे. हे बघा हे सुटले दंदन आहेत 30 बस करू. मित्रांनो आता bhedshi बाजारात पोचलोय, तुमका आता नंतरच भेटतोय. मित्रांनो bhedshiचा नवीन पूल आणि काम पण बंदच ठेवले आणि कित्याक काय माहिती, अर्धवट काम करून ठेवलंय सगळ्यांना, सगळं धुळलो धुळलो.
आणि सगळे 31st सुटले बघा कसे ते. आज काय गाडियो कमी नसतं, त्यामुळे गाडियो आता या 2 दिवसात तर चौकासच चलवची लागतली आमच्यासारख्यांक तर, नाहीतर मग मोये मोये जावंक हा, मोये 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 मोये. चला राहुल महाराजांच्या मठाचं दर्शन घ्या. परमपूज्य राहुल महाराज की जय. आणि गाडी यांची गर्दी बघा, आज काय गर्दी कमी जाणारातली नाही. आणि हे पर्यटक आज फिरत असतले नुसते, त्यामुळे गाडीवर सावकाश चला या 2 दिवसात. पुन्हा पुन्हा सांगतोय तुमका मी, गाडी सावकाश चला या. हे बघा, हे रिटर्न येणार आहे फिरान, आरामशीर फिरान रिटर्न येणार आहे. आज दिवसभर बहुतेक असाच जाताला, खंय खंय फिराक जातय ना ते तशोच गाडयो दिसतल्यो, त्यामुळे आजचा दिवस जरा सांभाळून घ्या. आमच्या विमानतळवरचा सिद्धिविनायकचा गणपती मंदिर, सिद्धिविनायक मंदिर विमानतळ. मित्रांनो व्ह्यू कसं वाटतो नक्की सांगा कमेंट करून. आणि इकडे अरे फॅक्टरीचं बोर्ड खडे गायब झालो. मित्रांनो काजूची फॅक्टरी हा गवंडे काकांची, आणि बरेच जण इकडे आमच्या गावातली पण महिला वर्ग कामाक असतात, त्यामुळे एक रोजगार प्राप्त झालो यांच्यामुळे. आणि गोव्याची लाईफलाईन कदंबा. हो आमचो स्टॉप हैसून जरा बघा हे कमान दिसतली थंयसून आतमध्ये जाऊ आमच्या घराकडे. कधी इल्यात तरी या नक्की. हे बघा, हैसून आतमध्ये उजव्या साईडीक आमची ग्रामपंचायत हा. आणि पावली मी जरे अंबर आमच्या स्टॉपवरती जय मी असते रेग्युलर. चला आजची बडबड खूप झाली, daily vlog असा होता त्याला जरा सांभाळून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर ghotgewadi सून इलय आणि गेलंय पिकुळ्यात, आणि पिकुळ्यासून आता इलय खोकरलाक, आणि आता तुमका भेटतंय डायरेक्ट खोकरलच्या पुलावरती. हे बघा खोकरलचा पूल. आणि डिसेंबर एंडिंग आज 31. तर मित्रांनो पाणी बघा अजूनही पुला किती आहे आता, नदीक बऱ्यापैकी पाणी असा. हे बघा मस्त माडांची बाग असा, कोणाची हा काय माहिती, नाल का योकय दिसाना वरती, जबरदस्त मित्रांनो. आणि असं नदीक ना मासे आहात का काय माहिती बघूया. आणि रिटर्न वॉल बांधली बघा, पावसात कसा वरती पाणी येऊ नये म्हणा. मासे तर काय दिसणार नत, तारी मामा मात्र आहात. कसं वाटता वातावरण नक्की सांगा.
आत्ता मगाशी ना एक काकांक सोडून इलं इकडे khokral सावरवाडीत. बिचारे एकटेच राहतात आणि जराशे म्हणजे पायान जराशी प्रॉब्लेम आला त्यांका, म्हणजे बसांक दुडून गावणार तर एके सायटीन बसलेले आणि एकटेच राहतात, त्यामुळे ते आपली गोष्ट सांगा होते कशी काय स्टोरी ऐकान खूप वाईट वाटला. मगाशी पण ghotgewadi गेले ना तर ती पण सांगा होती आपली परिस्थिती. ती ॲक्च्युली बिजापूरच्याच कर्नाटक साईडीन कुठली तरी कामा गेली इकडे. दिवाळी संपली ना का येतात ती दिवाळीच्या नंतर, आणि नंतर बरोबर ती जूनमध्ये जातात आणि पूर्ण फॅमिली इकडे असतात आणि नंतर जूनमध्ये जाऊन तिकडे भात शेती करतात आणि ते आपलं उदरनिर्वाह करतात. तशी काही काही माणसं गावतात आपणा भाड्याच्या निमित्तान. आणि मी मुद्दाम चौकशी करतोय तुम्ही कैसली काय वगैरे, तर कधी कधी त्यांची स्टोरी ऐकान भारी वाटतं. चला आता जाऊया घराक, दोनपार झाले. मित्रांनो घराक जाऊचो टाईम झालो, जाऊया जेव. 2 वाजा दिले, 2 सगळे बंद करून गेले दुकानात ना अंकल आमचो हा बघा आमचो बस स्टॉप. छंद लागला हरिनामाचा, हरे गोविंद हरे गोविंद, छंद लागो जीवा जीवाला, छंद लागो जीवा जीवाला, श्री हरिनारायणाचा.
तर मित्रांनो, आजचो daily vlog तुमका कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.